नमस्कार मंडळी, ऑल the best असो किंवा सही रे सही अशा अनेक नाटकांनी रंगभूमी गाजवणारे दिग्गज कलाकार म्हणजेच Bharat Jadhav. Bharat Jadhav यांना विनोदाचा बादशाह देखील म्हटलं जातं. आजवर त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं आहे. त्यांनी चित्रपट, मालिका, नाटकात अशा तिन्ही क्षेत्रात अभिनयाची छाप पाडली आहे. त्यांच्या अभिनयाचे कोण चाहते नाहीत असं कोणीच नसेल. रसिक प्रेक्षक तर त्यांचे चाहते आहेतच, पण Bharat Jadhav यांच्या यशामागे त्यांच्या वडिलांचं तेवढंच कष्ट आहे. वडिलांनी टॅक्सी चालवून आपल्या मुलाचा सांभाळ केला. आज यशाच्या एवढ्या उंच शिखरावर पोहोचलो आहे, पण हे सुख पाहण्यास आमचा आधारवड राहिला नाही, अशी भावूक पोस्ट भरत जाधवने शेअर केली आहे. Bharat Jadhav यांचे वडील गणपत हरी जाधव यांचं कोल्हापूर येथे राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे Bharat Jadhav खूपच भावूक झाले आहेत. रात्री अचानक त्रास होऊ लागल्याने त्यांना रुग्णालयात हलवण्याची तयारी सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. Bharat Jadhav यांचं बालपण खूपच खडतर गेलं होतं. वडिलांनी अशा परिस्थितीत देखील मुलांना शिकवलं आणि घडवलं. टॅक्सी चालवून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आज ते अभिमानानं सांगत होते की भरत जाधवचा मी बाबा आहे. Bharat Jadhav यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर लक्ष्मी चित्रपटातून त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केलं होतं. त्यानंतर पछाडलेला, खबरदार, जत्रा अशा विविध चित्रपटातून त्यांनी लोकप्रियता मिळवली. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे Bharat Jadhav यांच्या वडिलास भावपूर्ण श्रद्धांजली.